आगामी निवडणुकांसाठी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. तब्बल शिंदेंच्या नेतृत्वात तब्बल 1.5 तास मंत्र्यांची बैठक झाली. एकनाथ शिंदे यांनी आगामी निवडणुकांसाठी तयारी करण्याचे आदेश दिले. मुंबई महापालिकेच्या अनुषंगाने मुंबईतील 6 आमदारांची एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दुसरी बैठक सुद्धा सुरू झाली. सध्या बैठकांचं सत्र पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकांचं सत्र सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत जोडले. धनंजय, आपण पाहतोय महत्त्वाच्या खरं तर बैठकांचा धडाका, बैठकांचं सत्र पाहायला मिळतंय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात. या बैठकीत नेमकं काय घडतंय? आगामी काळातल्या महापालिका निवडणुका आणि त्याचसोबत दसरा मेळाव्यासंदर्भात काही चर्चा रंगते का? काय नेमकी रणनीती आखली जाते या बैठकीत?
कारण आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने या निवडणुकीच्या मिशन संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आपण जर पाहिलं तर राज्यातले सर्व जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्याचबरोबर मंत्री आहेत, या सगळ्यांना आज बैठकीसाठी बोलावण्यात आलं होतं. ही बैठक पार पडलेली आहे. त्यानंतर आता दुसरी बैठक सुद्धा सुरू झाली, ती म्हणजे मुंबई विभागीय बैठक जी आहे ती सध्या सुरू आहे. त्यामध्ये मुंबईचे जे आमदार आहेत त्यांच्यासोबतची ही बैठक सध्या सुरू आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने कशा पद्धतीने रणनीती आखली पाहिजे, कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे, मित्रपक्षांची कशा पद्धतीने मदत घेतली पाहिजे आणि त्यांच्याशी कसा संपर्क साधून यंदाची निवडणुकीवर भगवा फडकवायचा, या सगळ्या संदर्भातली मार्गदर्शन जे आहे ते उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. दुसरीकडे दसरा मेळावा सुद्धा येऊ घातलेला आहे, त्यामुळे दसरा मेळाव्याची तयारी सुद्धा जय्यत पद्धतीने करायची आहे आणि या अनुषंगाने सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता दुसरी बैठक जी आहे ती मुंबई विभागीय सुद्धा सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. ही बैठक झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे माध्यमांशी संवाद साधतात का हे सुद्धा पाहावं लागलं.
अगदी
मात्र मिशन मोड ऍक्टिव्ह.
नक्कीच धनंजय, या बैठकीबाबतचे वेळोवेळी ताजे अपडेट आपल्याकडून घेत राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.